मी तुमच्यासाठी खास अशा एक्सरसाइज आणलेल्या आहेत. या एक्सरसाइज म्हणजे तुम्ही नेहमी एनी सीझनमध्ये कोणत्याही विंटर, समर, रेनी सीझन तुम्ही करू शकता. पण ह्या एक्सरसाइज करत असताना एकच लक्षात ठेवायचं की आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. श्वास घेत कशा पद्धतीने एक्सरसाइज करता येते आणि त्याचा बेनिफिट शरीरावरती काय होतो हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे तुम्हाला मी. चला तर हे एक्सरसाइज करूया आपण. मी प्रत्येक स्टेप तुम्हाला श्वासावरती सांगणार आहे आणि मी स्लो घेणार आहे काउंटिंग. तुम्ही तुमच्या 2-3 दिवसानंतर काउंटिंग वाढवू शकता. श्वास भरत वरती घ्या. 1, 2. जेव्हा दोन्ही हात खाली येतात तेव्हा श्वास भरायचा आहे. जेव्हा दोन्ही हात वरती जातात श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. रेस्ट घ्यायचा आहे. याने प्रॉपर तुमच्या थाईचे इंचेस आणि लोअर बेली फॅट कमी होतो. Same opposite. 1, 2. प्रत्येक वेळेस श्वास घ्या. 3, 4, हां, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या, बॉडी रिलॅक्स करा. उन्हाळ्यात थोडंसं थकवा जास्त येतो लवकर, त्यासाठी पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. दोन्ही पायात अंतर घ्या, अल्टरनेट चेंज. श्वास भरतच घ्यायचा, श्वास सोडत इनहेल एक्झेल. 1. श्वास घेतल्यानंतर नॉर्मल श्वास आपोआप सोडून द्यायचा आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास पूर्ण भरून घ्या. बेलीसाठी रिपीट. 1, श्वासावरती. 2, 3, 4. याने पोटाचे इंचेस फार लवकर कमी होतात. 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्ही काउंटिंग 20, 30, 30, 40 करू शकता, पण 2-3 दिवस इतक्याच काउंटिंग घ्या, 10-10 काउंटिंग घ्या. अल्टरनेट चेंज पण श्वासावरती करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. झाले. दोन्ही पायांमध्ये 1 फुटा इतकंच अंतर ठेवा. आता सेंटर बेली फॅटसाठी बॉडी टर्न करा. क्रॉसमध्ये याच पोझिशनमध्ये हात ठेवायचा आहे, फक्त हाताला या पोझिशनमध्ये, पायवरती जायचं आहे, श्वास घेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. To continue. Relax. Body turn same opposite, पायाचे पोझिशन याच पोझिशन मध्ये ठेवायचं आहे. जो पाय उचलायचा तो बॅक ठेवायचा आहे. दोन्ही हात पोझिशन मध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. बॉडी रिलॅक्स करा. ह्या एक्सरसाइज श्वासावरती करायचा आहे. इनहेल एक्झेल या एक्सरसाइज केल्याने पूर्ण बॉडीवरती लवकर इफेक्ट होतो. बॉडीचे प्रॉपर इंचेस कमी होतात, वेट लॉस फास्ट होतं. डेली एक्सरसाइज करा आणि तुम्ही काउंटिंग वाढवू शकता 2-4 दिवसानंतर किंवा सेकंड वीकमध्ये पण तुम्ही वाढवू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा. Bye bye.